जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यात लवकरच महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. त्याच अनुषंगाने कोल्हापूर महापालिकेचा घेतलेला हा Opinion Poll. कोल्हापूर महापालिका निवडणुकीत कोणत्या पक्षाला मिळणार किती जागा, कोणाला मिळणार मोठं यश, याचाच घेतलेला हा धक्कादायक Opinion Poll. कोल्हापूर महापालिकेत एकूण 92 जागा आहेत. कोणत्या पक्षाचा सर्वात जास्त नगरसेवक निवडून येतील बघूया सविस्तर. कोल्हापूर महापालिकेत बहुजन समाज पक्षाला एक जागी यश मिळेल. त्यानंतर आहे अपक्ष. 3 जागी अपक्ष उमेदवार विजयी होतील असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. शिवसेना, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 7 जागी यश मिळेल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांचे 9 जागी नगरसेवक निवडून येतील. राष्ट्रवादी अजित पवार गट यांचे 10 जागी नगरसेवक निवडून येतील असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांना 12 जागी यश मिळेल. काँग्रेस पक्षाचे कोल्हापूर महापालिका निवडणुकीत 22 नगरसेवक निवडून येतील. भारतीय जनता पक्ष भाजपाचे 28 जागी नगरसेवक निवडून येतील. मागील निवडणुकीत भाजपचे 32 जागी नगरसेवक निवडले होते. कोल्हापूर महापालिकेत महायुतीला 45 जागा मिळतील तर महाविकास आघाडीला 43 जागा मिळतील व बहुजन समाज पक्ष आणि अपक्ष मिळून 4 जागा मिळतील. सत्ता स्थापन करण्यासाठी 47 जागांची आवश्यकता असून कोल्हापूर महापालिकेची निवडणूक ही चुरशीची होणार असे ह्या सर्वेतून दिसतंय. मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या पक्षाचे सर्वाधिक नगरसेवक निवडतील हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.